सर्वांना माझा नमस्कार. मी sarita तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या चॅनेलवर. बऱ्याच जणांना वजन कमी करायचं असतं, पण त्यासाठी डाएट करायचं नसतं, व्यायाम करायचा नसतो, त्यांना काहीच करायचं नसतंय आणि वजन मात्र कमी करायचं असतंय. मग आज मी तुम्हाला बसल्या बसल्या छान शांततेत असे काही 2 महत्त्वपूर्ण प्राणायाम सांगणार आहे की ते जर तुम्ही रोज केले तर तुमचं वजन तर 100% कमी होईल आणि त्याचप्रमाणे मन शांत आणि स्थिर होईल. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली की लाईक करा, शेअर करा. स्टार्ट करूया. प्राणायाम करताना छान मॅट अंथरायचे आहे किंवा खाली बसता येत नसेल तर तुम्ही सोफ्यावर, चेअरवर बसून देखील छान प्राणायाम करू शकता. आणि प्राणायामासाठी पद्मासन, स्वस्तिकासन, सुखासन तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटेल त्या आसनात तुम्ही बसायचं आहे. आता आपण करणार आहोत भस्त्रिका प्राणायाम. भस्त्रिका प्राणायामामुळे श्वासाची गती वाढते, कमी होते, त्यामुळे आपलं फॅट लवकर बर्न होतं, तसेच पोटाची चरबी वितळण्यास मदत होते. तर चला माझ्याबरोबरच सुरुवात करा. भस्त्रिका प्राणायामाची जास्त माहिती हवी असेल तर माझी ही व्हिडिओ नक्कीच बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. स्टार्ट करूया भस्त्रिका प्राणायाम. त्यासाठी या पद्धतीने मुठी वळवून अशा बाजूने घ्यायच्या आहेत या पद्धतीने, आणि श्वास घेताना हात वर आणि श्वास जोरात सोडायचा आहे, त्यावेळी हात खाली. या पद्धतीने आपल्याला 15-15चे 2 राऊंड करायचे आहेत. तर माझ्याबरोबर सुरुवात करा. डोळे बंद केल्यास जास्त फायदेशीर होईल. रिलॅक्स. 10 ते 20 सेकंद छान रिलॅक्स बसायचं आहे. पुन्हा सुरुवात करूया भस्त्रिका प्राणायाम. डोळे बंद, श्वास घ्या, रिलॅक्स. यामुळे आपलं शरीर जास्त गरम होतं आणि त्यामुळे आपली चरबी वितळण्यास मदत होते. शांत छान बसून आपल्या आतील ऊर्जेचा फील करा.
आता आपण करणार आहोत कपालभाती प्राणायाम. कपालभाती प्राणायाम हा फॅट बर्नर आहे, म्हणजे पचन सुधारते, पोटाची चरबी झपाट्याने कमी होते आणि पूर्ण शरीर डिटॉक्स होतं. त्याचप्रमाणे कपालभातीचे प्रचंड फायदे आहेत. त्याची सविस्तर व्हिडिओ माझी ही नक्की बघा, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर चला सुरुवात करूया कपालभाती प्राणायाम. त्यासाठी दोन्ही हातांची या पद्धतीने द्रोण मुद्रा करायची आहे. डोळे बंद. कपालभाती करताना आपण श्वास नैसर्गिकपणे घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना मात्र जोरात सोडायचा आहे. या पद्धतीने बघा, त्यावेळी पोट आपले आतमध्ये जाते. या पद्धतीनं आपण सुरुवात करूया. आपल्याला 20-20 चे 2 स्ट्रोक करायचे आहेत. कपालभाती ही एक प्रकारची शुद्धिक्रिया आहे. रिलॅक्स. संथ श्वसन हे कपालभाती या शुद्धिक्रियेचा पश्चात कर्म आहे. 10 ते 20 सेकंद थांबायचं आहे. आपण दुसऱ्या राऊंडला सुरुवात करणार आहोत. संथ श्वसन, कपालभाती स्टार्ट. रिलॅक्स. डोळे अलगद उघडायचे आहेत. या पद्धतीने या दोन्ही प्राणायामांचा तुम्ही रोज सराव केलात, रोज प्रत्येक दिवशी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या दोन प्राणायामांचा सराव करा. तुमचं वजन नक्की आणि 100% कमी होईल, पण सराव मात्र जरुरीचा आहे. सो कसा वाटला हा व्हिडिओ आणि तुम्हाला काय अनुभव आले मला नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर subscribe my channel and press bell icon माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.